दिवशी सटवी आपलं नशीब लिहिती, पण तीच मुलीला लगेच शिवी काय देतो, अगं हे सटवे. या पद्धतीने आपली मानसिकता ही बनलेली आहे. स्त्रियांचे प्रश्न म्हणजे महासागर आहे. तर ते मी असा सहज विचार करताना बाईचा जन्म नावाची कविता मी ह्यांच्या शाळेमध्ये म्हणून दाखवलेली, ती तुम्हाला म्हणून दाखवतो आणि माझं मनोगत थांबवतो. बघा, बाईचा जन्म काय असते स्त्री, शांतपणे ऐकावी एवढी विनंती. बाईचा जन्म माझा गृहीत मी पारग. सगळे गृहीत धरतात स्त्रियांना. बाईचा जन्म माझा गृहीत मी पारग, इथून तिथून संसाराचा वाहते मी भारग. जन्मा आधी टोचण्या मला बसती पोटामधी ग, मुलगा का मुलगी हा तपास होतो आधी ग. आणि हे शिकलेले लोक जास्त करतात. आदिवासी भागामध्ये बिलकुल कधी होत नाही गर्भपात मुलगा का, हे फक्त शिकलेल्या लोकांनी केलेले. म्हणून जन्माआधी टोचण्या मला बसती पोटामधी ग, मुलगा का मुलगी हा तपास होतो आधी ग. दुनियेत येते कशी बशी जागो जागी आगी ग. आम्ही पेपरला वाचतो अगदी सहा महिन्याच्या लेकरावर बलात्कार. दुनियेत येते कशी बशी जागो जागी आगी ग, अनेक अन्याय सोसून मी ठरते दुर्भागी ग, अनेक अन्याय सोसून मी ठरते दुर्भागी ग. असतो माझ्या जिन्याचा, मुलगी शिक्षक होऊ द्या, कलेक्टर होऊ द्या, खासदार आमदार कुणी होऊ द्या, तिला काम म्हणजे काम आहेच. असतो माझ्या जिन्याचा एकच एक राम ग, माझ्यावर असत सार लादलेलं काम ग. आणि शेवटी मात्र ती कोण असते, मी सांगितलेले चार ओळीत, संसाराच्या भविष्याचा पोटात तिच्या सार ग, माझ दुःख झेलते मी मानत नाही हार ग, मानत नाही हार ग, मानत नाही हार ग.